राजपूत समाजाला महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ मंजूर झाल्याबाबत माजी नगरसेवक कुमारसिंग बेनड तसेच डॉक्टर जीवन राजपूत यांनी प्रशासनाचे आभार व्यक्त करीत समाजाची बाजू मांडली.
सूर्यभूषण महाप्रताप की वीर.
आज सर्व समाजासाठी आपल्या पूर्ण Maharashtra तील जो हिंदी भाषिक असेल, मराठी भाषिक असेल आणि परदेशी भाषिक असेल, सर्व सकल राजपूत समाजासाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण की जो काही दुर्बल घटक आहे, जो खेड्यापाड्यामध्ये राहतो, माझा बांधव जो तांड्यावस्तीवर राहतो, हे मात्र खूप मागे राहिलेले आहे. त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी हा महामेळावाचा जो झाला मागे, त्याचं फलित म्हणून आपल्याला जो मंडळ मिळालेला आहे त्याबद्दल मी या सरकारचे CM साहेब असेल, दोन्ही DCM साहेब असेल, आपले इथले आदरणीय अतुल साहेब असेल, चिखलीच्या ताई आपल्या स्वतः महाले साहेब मॅडम असेल, ताई असेल, किशोर बाबा पाटील साहेब असेल, रावळ साहेब असेल, ज्या ज्या आणि आपले बदनापूरचे कुचे साहेब आमदार असेल, ज्या ज्या आमदार साहेबांनी तिथे प्रश्न मांडला, खंबीर बाजू मांडली, काही थोडाफार विरोध सुद्धा झाला, परंतु ते आता अस्तित्वामध्ये आता आलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्व समाज बांधवांचं खूप खूप म्हणजे अभिनंदन सांगतो आणि याचा फायदा नक्कीच सर्वांना होईल. जे काही घटना घडतील, आपण सुद्धा समाजामध्ये नवीन आहोत, एकजूट ही जर ठेवली तर समाजाचा नक्कीच फायदा होईल. जेव्हा केव्हा समाजाला गरज असेल त्यावेळेस हा आर्थिक विकास महामंडळ असेल, सर्व समाज बांधव, ही सर्व टीम आपल्या आयुष्यामध्ये आपल्या दैनंदिन कार्य सोडून जी काम करते आहे त्या सर्वांचे मी नमन करतो आणि सर्वांची ही जीत आहे. प्रत्येक कार्यकर्ता याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे, त्यामुळे सर्वांची ही जीत आहे असं मी.
आज Maharashtra शासनाने जो शूरवीर महाराणा प्रतापजी यांचा जो आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे, गेले 30-35 वर्षापासून समाजाची मागणी होती, परंतु बरेचसे सरकार आले गेले, परंतु शिंदे साहेब या सरकारने आम्हाला आता 24 तारखेला महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेलं आहे असं जाहीर केलंय त्यांनी, आणि त्यासाठी 50 कोटी तरतूद पण दिलेली आहे आणि त्याचं मुख्य कार्यालय हे संभाजीनगर शहरातच होणार आहे असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही समाजच्या वतीनं या शासनाचं, या गव्हर्नमेंट शासनाचं आम्ही खूप खूप आभार मानतोय.